नमस्कार, मी SR PAWAR आणि आज जो विषय मी घेऊन आलेलो आहे की सुरेश कुटे यांना जामीन नेमका कधी मिळणार आहे याची एक अपडेट आलेली आहे. त्या अपडेटनुसार मी काही विश्लेषण या ठिकाणी करणार आहे. आपण सर्वजण माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आलेला आहात, माझ्या या व्हिडिओवरती आलेला आहात, आपल्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि माझ्या विषयाला मी सुरुवात करतो. तर सुरेश कुटेंना जामीन मिळणार आहे का त्याची जी अपडेट आलेली आहे ती तर मी मांडणारच आहे. तरी जी लोक माझ्या या व्हिडिओवरती नवीनच आलेले आहेत किंवा चॅनलवरती नवीनच आलेले आहेत किंवा हा सुरेश कुटे हा जो वाद आहे किंवा ज्ञानराधा ही पतसंस्था आहे याविषयी ज्यांना माहिती नाही, थोडक्यात अगदी काही सेकंदात मी थोडक्यात याचं विश्लेषण करणार आहे. मुद्दा असा आहे की सुरेश कुटे हे बीडचे उद्योजक आहेत, त्यांची एक पतसंस्था आहे ज्या पतसंस्थेचं नाव ज्ञानराधा आहे, जी गेल्या 9-10 महिन्यांपासून बंद आहे, ज्यामध्ये लोकांचे हजारो कोटी रुपये अडकून पडलेले आहेत. लोकांची मागणी आहे की आमचे पैसे द्या. खरोखर गोरगरिबांचे पैसे आहेत, एक एक रुपया कष्टाचा साठवून त्यांनी ठेवलेला होता, ठेवलेला आहे आणि तो गुंतून पडलेला आहे. लोकांचे काही कामं आहेत, काही अडचणी आहेत, काही आजारपणं आहेत, लग्न आहेत, शिक्षण आहेत किंवा काही खरेदी वगैरे असेल, अशा अडचणीच्या प्रसंगी त्यांचा पैसा त्यांना उपयोगाला पडत नाही. ही फार मोठी गोष्ट आहे. पैसा जरी गुंतून पडलेला असला तरी कुटे नेहमी लाईव्ह येताना आपण बघितलेले आहेत, ते वेगवेगळे मुद्दे आपल्यासमोर मांडताना बघितलेले आहेत, त्यांच्या काही अपडेट असतील ते देताना बघितलेले आहेत. ठेवीदारांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला, संयम ठेवला, शेवटी नाईलाज झाला. काही लोकांनी त्यांच्यावरती पोलीस केसेस केल्या. कुठे वेळोवेळी परत परत पुन्हा पुन्हा येऊन सांगितलं की माझ्यावरती कृपया पोलीस केसेस करू नका, थोडं थांबा. परंतु काही जणांनी ऐकलं नाही. काहीतरी 9 पोलीस केसेस त्यांच्यावरती दाखल झाल्या. विशेषतः गेवराई माजलगाव या परिसरामध्ये त्या पोलीस केसेस दाखल झालेल्या आहेत. पोलिसांवरती दबाव वाढला, पोलिसांना नाईलाज झाला आणि जर पोलीस केसेस दाखल झालेल्या आहेत तर त्यावरती काय कारवाई केली याचं उत्तर देताना त्यांची नाके नऊ येऊ लागली आणि शेवटी नाईलाज होऊन त्यांनी कुटेंना पुणे येथून त्यांच्या राहत्या घरातून अटक केलं. कुटे आणि त्यांचा एक सहकारी 2 जण आता पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत. गेल्या 5-6 दिवसामधून ते ताब्यात आहेत. त्यानंतर त्यांना माजलगावच्या कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. त्यानंतर पोलिसांना जी गोष्ट हवी होती, त्यांचा PCR हवा होता, तो मिळवला गेला आणि गेल्या 6-7 दिवसापासून किंवा 4-5 दिवसापासून कुटे पोलिसांच्या PCRमध्ये आहेत. आता PCRमध्ये असताना त्यांची तपासणी चालू आहे. ते जे बोलत आहेत ते खरोखर खरं आहे का, त्याला आधार काय आहे, त्याचे जे पुरावे आहेत ते पुरावे कुठले आहेत, हे त्या ठिकाणी तपासण्याचं काम सुरू आहे. त्यांची जी संपूर्ण टीम आहे जी तुरुंगाच्या बाहेर किंवा पोलिसांच्या ताब्याच्या बाहेर आहे, ते सगळेजण ती कागद सादर करण्याचा प्रयत्न करत आहेत.
सगळी कागदं किंवा सगळे पुरावे जे जे पोलिसांच्या माध्यमातून मागितले जातील ते देण्याचा प्रयत्न चालू आहे आणि ही सगळी जी प्रोसेस आहे येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये पूर्ण होणार आहे. आणि कुटेंचा जो PCR आहे तो 13 जूनपर्यंत आहे. 13 जून म्हणजे अजून 2-3 दिवस आहे आणि त्यानंतर कदाचित कुटेंना जामीन मिळू शकतो. कुटेंना जामीन मिळण्यासाठी एक टीम लागेल, काही वकील लागतील, काही त्यातलेही तज्ज्ञ लोक लागतील. अशा पद्धतीचे काही लोक उत्तर भारतामधून किंवा दिल्लीवरून सुद्धा मागवले गेल्याची चर्चा आहे, लोकांमध्ये चर्चा आहे. आणि एक वकिलांची टीम उत्तर प्रदेशामधून किंवा दिल्लीमधून इथे बीडमध्ये आलेली आहे. ते या संपूर्ण प्रकरणाचा अभ्यास करत आहेत. कुठले मुद्दे मांडले जातील किंवा मांडायला हवेत किंवा कुटेंच्या बाजूने कुठल्या गोष्टी आहेत आणि कुठल्या मुद्द्यांच्या आधारे कुटेंना जामीन मिळू शकतो याचा अभ्यास आता ती टीम करत आहे. ती टीम बीडमध्ये दाखल झालेली आहे. अशा पद्धतीच्या काही कॉल रेकॉर्डिंग्समधून आपल्याला माहिती आलेली आहे. लोकांमध्ये अशा पद्धतीची चर्चा आहे, ठेवीदारांमध्ये चर्चा आहे किंवा जे जाणकार आहेत, जे जरा जवळचे आहेत अशा लोकांमध्ये सुद्धा अशा पद्धतीची चर्चा आहे. त्याचा अर्थ असा आहे की 13 जून या दिवशी जेव्हा PCR संपेल आणि तेव्हा ही जी संपूर्ण टीम आहे, कुटेंच्या जवळची जी लोकं आहेत, काही वकील मंडळी आहे, ती कोर्टामध्ये जामिनासाठी अर्ज दाखल करते. त्याच्यामध्ये वादविवाद होईल, उत्तर प्रत्युत्तर होतील, त्याची तपासणी होईल, उलट तपासणी होईल आणि जामिनाच्या अर्जावरती विचार होऊन त्यांना जामीन मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. याचा अर्थ असा आहे की जर अशा पद्धतीनं जर झालं तर 14-15 तारखेपर्यंत कुटेंना जामीन मिळू शकतो. ही एक नवीन अपडेट होती जी आत्ता सोशल मीडियामध्ये आहे. काही कॉल रेकॉर्डिंगसुद्धा बाहेर आलेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्या काही जवळच्या लोकांनी सुद्धा या पद्धतीचं विश्लेषण केलेलं आहे, सांगितलेलं आहे आणि लोकांमध्ये सुद्धा अशाच पद्धतीची चर्चा आहे. अपेक्षा हीच आहे की कुटेंनी लवकरात लवकर बाहेर आल्यानंतर स्वतः त्यामध्ये लक्ष घालावं, गांभीर्याने लक्ष घालावं, कारण जे पैसे आहेत ते खरोखर गोरगरिबांचे आहेत, कष्टाचे आहेत. काही जरी त्याच्यामध्ये धनदांडग्यांचे पैसे जरी असतील तरी जास्तीत जास्त पैसा हा गोरगरिबांचा आहे. खूप कष्टातून, खूप मेहनतीतून तो उभा केलेला आहे, तो मागे टाकलेला आहे. त्यामध्ये काही शेतकरीही असे आहेत की त्यांचा पैसा यामध्ये अडकलेला आहे. आज ते सगळेजण अडचणीत आहेत, त्यांना पैशांची फार मोठी गरज आहे. त्यामुळे आपण अपेक्षा करूया की कुटेंना जामीन मिळो, कुटेंना जामीन भेटल्यानंतर कुटे बाहेर येतील, त्यांची संपूर्ण टीम पुन्हा एकदा या कामाला लागेल आणि लवकरात लवकर पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला सगळ्यांना म्हणजे ग्राहकांना, ठेवीदारांना पैसे मिळतील अशा आपण अपेक्षा करूया. बाकी ही अपडेट दिल्यानंतर नवीन अजूनही काही जर अपडेट आल्या तर मी नक्कीच या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु माझा या संपूर्ण प्रकरणाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा खरं म्हणजे पॉझिटिव्ह आहे. आपण सगळ्यांनी सुद्धा आपल्या आयुष्यात पॉझिटिव्ह असलं पाहिजे, पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे, आपली विचारधारा ही पॉझिटिव्ह असली पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काहीतरी पॉझिटिव्ह आहे का हे शोधण्याचा आपण सुद्धा प्रयत्न केला पाहिजे. माझा हा मुद्दा आपल्याला सगळ्यांना जर आवडला असेल तर माझी विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
जेणेकरून जे ठेवीदार आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल, जे चिंतेत आहेत, जे काळजीत आहेत त्यांच्यापर्यंतही हा व्हिडिओ जाऊन ते थोडे रिलॅक्स होतील, शांत होतील, त्यांच्या मनातली काळजी थोडीशी कमी होईल. एवढाच माझा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे. बाकी आपल्याला परत एकदा विनंती करतो की कृपया माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.